पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या आक्रमक भूमिकेनं पाकच्याही लष्कराच्या हालचाली सुरू झाल्यात. पाकच्या नेत्यांना तर युद्धाची खुमखुमी आली आहे. मात्र 1971च्या युद्धात भारतानं पाकला चारी मुंड्या चीत केलं होतं आणि याचा आरसाच बलुचिस्तानच्या माजी मुख्यमंत्र्यानं पाकला दाखवलाय. पाहूयात.
पाकिस्तान्यांनो, 1971चं वस्त्रहरण विसरलात का? 90,000 पाकिस्तानी युद्धबंदींची आठवण राहिली नाहीये का? बलूच नेत्याने दाखवला पाकड्यांना आरसा. युद्धाची खुमखुमी असलेला Pakistan लष्करी सामर्थ्यामध्ये भारताच्या जवळपासही नाही हे संपूर्ण जगाला माहीत आहे. आतापर्यंत अनेकदा भारताने पाकड्यांना धूळ चारली आहे, हा इतिहास आहे. एवढं सगळं असतानाही पाकिस्तानी मंत्री, पाकचे अनेक नेते हे युद्धाच्या वल्गना करताना दिसतात. मात्र 1971चं वस्त्रहरण Pakistan विसरलेला दिसतोय. भारताला धमक्या देणाऱ्या पाकिस्तानी नेत्यांनी 1971 मध्ये पाकिस्तानच्या कशा चिंध्या झाल्या होत्या याचा इतिहास वाचावा असं म्हणत बलूच नेते आणि बलुचिस्तानचे माजी मुख्यमंत्री सरदार अख्तर मेंगल यांनी पाक लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांना झापलंय. या 1971च्या युद्धात 90,000वर पाकिस्तानी सैन्यानं जीव वाचवण्यासाठी भारतासमोर शरणागती पत्करल्याचं सांगत मेंगल यांनी पाकिस्तानला आरसा दाखवलाय. तर या युद्धबंदींना निशस्त्र करून भारताने रस्ता बनवण्याच्या कामाला लावल्याचा इतिहास आहे.
दुनिया की जंगी तारीख में 90,000 फौजियों ने जो इकट्ठे हथियार नहीं डाले जो आपकी फौज ने डाले। ये भी अपनी निसाब की किताबों में डाल दें कि आपकी आने वाली 10 नस्लें वो भी पढ़े। अपनी निसाब की किताबों में ये भी डाल दें कि उन 90,000 फौजियों के न सिर्फ हथियार बल्कि उनकी पतलूनें भी आज दिन तक वहां पे टांगी हुई हैं। ये भी उनमें डाल दें।
बलुचिस्तानमधील जनता आणि नेते यांना Pakistan सरकार आणि लष्कराविरोधात प्रचंड संताप आहे. Pakistan बलुचिस्तानवर अन्याय करतंय अशी भावना बलुचिस्तानमध्ये आहे. त्यातूनच अख्तर मेंगल यांनी पाकवर हा निशाणा साधलाय. आधी दबक्या आवाजात बोलणारे बलूच नेते आता Pakistan विरोधात उघड उघड भूमिका घ्यायला लागले.
याच पाकिस्तानच्या लष्कराला जगाच्या भूमीवर जितकी नाचक्की त्यांनी पाहावं लागली नाही, तशा प्रकारची नाचक्की 1971 मध्ये 93,000 पाकिस्तानच्या सोल्जर्सला त्या ठिकाणी शरणागती पत्करावी लागली आहे. अशा प्रकारची बॅकग्राऊंड असताना, पार्श्वभूमी असताना बलूच नेत्यांनी पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध फोर्स्ड डिसअपिअरन्सेस, त्याचबरोबर 1971ला भारतीय लष्करासमोर त्यांना पत्करावी लागणारी नामुष्की या अनुषंगानं सरळ सरळ आवाज उठवलेला आहे आणि एक प्रकारे जनरल असीम मुनीर यांनाच आरसा दाखवण्याचं काम बलूच नेत्यांनी केलेलं आहे.
आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेल्या पाकिस्तानात दोन वेळच्या जेवणाची भ्रांत निर्माण झाली आहे. महागाई, बेरोजगारी, गृहयुद्ध यामुळे Pakistan आधीच संकटात आलाय. मात्र पाकची युद्धाची खुमखुमी काही कमी होताना दिसत नाहीये. मात्र अख्तर मेंगल यांनी पाकला 1971च्या युद्धात झालेल्या वस्त्रहरणाची आठवण करून दिली आहे. हा इतिहास पाहून तरी पाकिस्तानी नेते आणि सरकार शहाणं होतं का हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.